माझ्या जनतेचे जर प्राण जात असतील तर मी माझा स्वाभिमान बाजूला ठेवला. माझ्या स्वाभिमानापेक्षा, माझ्यापेक्षा आज जरी त्यांचं रक्षण नाही करू शकलो तरी सुद्धा त्यांचे प्राण वाचविण्यासाठी हे जीर्ण वस्त्र हाती घेऊन जाईन त्यांच्या दारावर. ज्या हातानं राजा सुरेंद्रानं मोती वाढिले त्या हातानं जीर्ण वस्त्र घेऊन एक भिकारी म्हणून जाईन जाईन.
करी नाही धीर सागर.
पण नको रे, माझ्या डोळ्यात माझ्या जनतेत रक्तपात मनुष्य हानी नको करू. त्यांच्या प्राणाचं रक्षण व्हावं याच्यासाठी जातो एक भिकारी म्हणून. हे माझ्या माय मावल्यानं क्षमा करा, तुमचं रक्षण करण्यासाठी आज मी असमर्थ ठरलोय. मी तुमचा राजा नाही राहिलो, एक भडंग भिकारी समजा. मी एक भिकारी समजून तुमच्या
राजा भिकारी,
दारावर भिक्षा मागण्यासाठी येतोय.
माझी योग्यता नाही.
वाडा
आता तुझी योग्यता काय जगाला कळायला हवाय म्हणून
वाडा वाडा या भिकाऱ्याला भिक्षा.
जगी जास्त कोणी नाही त्यास देव आहे.
या भिकाऱ्याला
जगी जास्त कोणी नाही त्यास देव आहे.
आधार आभाळाचा तोची भारत आहे, तोची भारत आहे. आधार आभाळाचा तोची भारत आहे, तोची भारत आहे.
जगी जास्त कोणी नाही त्यास देव आहे.
जगी जास्त कोणी नाही त्यास देव, ओ जगी जास्त कोणी नाही त्यास देव. प्राण सोडून दे
कुंतीने जलास करी राधिकेच्या घरी ते.
वाढले सुखात, वाढले सुखात. कर्णराज म्हणून त्याचे नाव अमर आहे. कर्णराज म्हणून त्याचे नाव अमर आहे.
जगी जास्त कोणी नाही त्यास देव आहे.
जगी जास्त कोणी नाही त्यास. माझ्या जनतेत नको रे रक्तपात.
दिया कुठे शोधू तुला, कुठे शोधू तुला, कुठे ठेवू
ए माझ्या रत्नमाले,
माझ्या काळजाची तान आज शिवणी.
तुझ्या माझ्या लग्नाची आज पहिली रात्र, मधुचंद्राची रात्र, मिणमिणता मंद प्रकाश. आज
सुंदरी मजला तू गावडली, कुठं शोधू तुला,
कुठं ठेवू तुला ए माझ्या राणी,
कुठं ठेवू तुला ग, कुठे शोधू तुला,
कुठं ठेवू तुला
सुंदरी मजला
तुझा आवडली. ए माझ्या राणी, ये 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 माझ्या राणी. लाजले इकडे पाहत रे माझ्या राणी.
हात तुझा हाती असावा, प्रीत तुझी जन्मांतरी. हात तुझा हाती असावा, प्रीत तुझी जन्मांतरी. तुझा आवडली मी बावरलो, तुझा आवडली मी ग बावरलो,
आवडली
मी बावरलो, तुझा आवडली मी बावरलो, सुंदरी मजला तुझा.
ए माझ्या राणी, थांब, रक्त मला थांब, थांब, पाठशी मला थांब.
या मृत्यूलोकाच्या ठिकाणी आले खरे, काय आणि कशा करता? भक्त रक्षणासाठी आले खरे आणि भक्त रक्षणासाठी ही माता आले आणि ही विश्वाची विश्वजननी आहे म्हटलं. आणि ही विश्वाची विश्वजननी आपल्याला आशीर्वाद देण्याकरता तत्पर होते.
आता मला सांग, नवरा ज्यावेळी सांगत असतो समोर संकट आहे, हे बायकोनं ऐकावं की न ऐकावं?
काय ते? हा, ऐकायचं असतं. पण मला तुम्ही सांगा, मी इथं का आले, कशा करता आले?
हे लक्ष्मी, या विश्वाच्या पाठीवर विश्वात कुणाचाही क्लेश येऊ शकतो, पण लक्ष्मी नारायणाचा क्लेश आणि भांडण या विश्वाच्या पाठीवर होऊ शकत नाही.
हा हा
मग याच्या घातासाठी जे आपण नाट्य निर्माण केलं होतं ते नाट्य सफल झालं आणि म्हणूनच याचा शेवट व्हायला हवा.
हा,
आणि याच्यासाठी हे चंडभैरव अति सर्वत्र भरते, ज्याने शिवनाथ असं केले त्याची माती झालेली आहे.
चला वेळ लावू नका, शिल्लक ठेवू नका. आता मी घाबरणार नाही, माझे स्वामी आले आहेत.
हा हा परिसावे गाराणे माझे चित्त द्यावे नारायणे, चित्त द्यावे नारायणे, चित्त द्यावे नारायणे, चित्त द्यावे नारायणे. माझ्या हृदयीचे मर्मा, माझ्या हृदयीचे मर्मा, देवा जाणसी तू कर्मा. परिसावे गाराणे माझे, परिसावे गाराणे, चित्त द्यावे नारायणे.
हा म्हणजे असं करायला हवंय. पण यावेळी युद्धाच्या धोक्यासाठी धूम्रस्त्राचे करणार त्याला हात देणं महत्वाचं आहे. कल्याण
तुमचा पुत्र
हा,
हे अचानक भयानक
अचानक आणि भयानक
हे देवा.
कारण आहे, ज्यावेळी या संकटाची चाहूल मला लागली, ज्या चंड भैरवाच्या घातासाठी ही शक्ती मी निर्माण केली, हा आपलाच बाळ आहे. मग बाळ या विश्वाच्या पाठीवर चंड भैरव निर्माण झाला आणि त्याचा पारिपत्य करण्यासाठी हा
चंड भैरव आसुरी शक्ती आणि त्याचा शेवट करण्यासाठी मी या अग्निपुत्र पाचारण केला. देवा,
आता विलंब नकोय.
काय तुझी शक्ती?
लक्ष्मी, हा गेलाय गेला गेला साह्यावरून आपण त्याच्या पाठोपाठ चला.
हा, चल बाळा.
नाट्यरसिको.
सन्माननीय पार्थ ठाकूर, सन्माननीय पार्थ ठाकूर यांनी माझ्या कलाकारांचा गौरव करण्यासाठी लाखोचं पारितोषिक नाही. पार्थ ठाकूर यांच्या मनात असताना सर्व इच्छा आकांक्षा गणपती गजानन लवकरात लवकर परिपूर्ण करो असं शुभ चिंतून या पारितोषिकाचा स्वीकार करीत आहे.
या कोवळ्या फुलांचा बाजार हा भरला, बाजार फुलांचा भरला, बाजार भरला, बाजार फुलांचा भरला, बाजार फुलांचा भरला. या कोवळ्या फुलांचा हा बाजार कसा भरला, बाजार फुलांचा भरला, बाजार फुलांचा.
ए माझ्या राणी, आज तू माझ्यावर रागवलीस? ए नाही, असं रागवायचं नाही. ये ना, अगं माझ्या जवळ ये ना, माझ्याशी प्रेमानं बोल ना माझ्या राणी. ये, खरंच मी राजा, मी राजा, तू राणी. ए अशी लाजू नकोस, माझ्यावर रागावू नकोस. अगं तुझ्यावर माझं प्रेम आहे. खरंच मी भाग्यवंत आहे, तुझ्यासारखी बायको मला मिळाली. हे माझ्या राणी, ये ये. सोडून सोडून जाऊ नको. सोडून सोडून.